रुपये अठ्ठेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर लाखांचा सुगंधित तंबाखूचा साठा वाहनासह जप्त. अन्न व औषध प्रशासन नाशिक विभागाने सुगंधित तंबाखू आणि गुटख्यावर प्रतिबंध असतानाही विक्रीसाठी वाहतूक करणाऱ्या साठ्याचा भा-, भांडाफोड केला आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या सुमारास पेठ तालुक्यात संशयास्पद वाहनातून हा साठा जप्त करण्यात आला. अन्न सुरक्षा अधिकारी योगेश देशमुख यांनी पोलिसांच्या मदतीने पेठ येथील कोरटबी घाट या ठिकाणी वाहन क्रमांक एम एच चौदा के ए एकवीस पंच्याऐंशी याला थांबवले. वाहनाची तपासणी केली असता तेरा गोणे आणि पाचशे ग्रॅम वजनाचे ऐंशी पॅकेट सुगंधित तंबाखू सापडले. या साठ्याची एकूण किंमत रुपये अठ्ठेचाळीस लाख पंच्याहत्तर हजार इतकी असल्याचं निष्पन्न झालंय. वाहनातील व्यक्तीने आपले नाव जसप्रीत सिंह जसप्रीत सिंग सरदार वजीर सिंग, राहणार सिरसा, हरियाणा असल्याचं सांगितलंय. पोलिसांच्या समवेत अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांनी साठा ताब्यात घेऊन पुढील तपासणीसाठी नमुने गोळा केले. तर एकूण जप्त साठा व वाहनाची किंमत रुपये पंधरा लाख चौऱ्याऐंशी हजार सातशे पन्नास रुपये असल्याची नोंद केली आहे. या प्रकरणी भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर आणि दोनशे पंच्याहत्तर अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कार्यवाही अन्न व औषध प्रशासन नाशिक विभागाचे सह आयुक्त माननीय एम एन चौधरी व सहाय्यक आयुक्त विवेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.